Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर चिंचपाडा ते सावरट परिसरात आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळपासूनच वाहनांच्या रांगा लागल्याने महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. राष्ट्रीय महामार्गावर JM Mhatre कंपनीमार्फत चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. महामार्गावर सर्वत्र खड्डे पडले आहेत. कंपनीनं या खड्ड्यांची डागडुजी करणं अपेक्षित होतं, मात्र कंपनीनं त्याकडे दुर्लक्ष केलं. परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे खड्डे अधिकच मोठे झाले. या खड्ड्यांमुळे जड अवजड वाहनांमध्ये बिघाड होत आहे. आज सकाळी चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट ते चिंचपाडा गावात दोन ठिकाणी वाहनं नादुरुस्त आहेत. तसेच चिंचपाडा रेल्वे गेट ते गंगापूर गावादरम्यान चार वाहनं बिघडल्यामुळे, तर चिंचपाडा बायपास रस्त्यावरून दोन ट्रॉल्या रस्त्यावर चिखलात फसलेल्या आहेत. म्हणून महामार्गावर सर्व वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. नवापूरकडून नवी सावरट ते गंगापूर गावापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. वाहतूक सुरळीत करण्याकरता पोलिसांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, परंतु त्यांना फारसं यश आलं नाही. लहान लहान वाहन चालकांनी त्यांची वाहनं इतर मार्गाने वळवून घेतली, परंतु जड व अवजड वाहने रस्त्यावरच तासनतास उभे आहेत. रस्त्याचं काम अजूनही अपूर्ण अवस्थेत असल्याने पावसाळ्यात महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेत. या रस्त्याची जबाबदारी असणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना तर करावा लागतोच, पण खड्ड्यांमुळे अनेक वाहनं नादुरुस्त होऊन आर्थिक भुर्दंडही सोसावा लागत आहे. परंतु खड्डे बुजवण्याची कोणतीही तस्ती घेताना प्रशासन दिसत नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
हा सर, मी आहे ना, मी चिंचपाडा ते विसरवाडीपर्यंत आहे ना रोजचं अपडाऊन करतो आहे. पण सर, या खड्ड्यामध्ये आहे ना खूप त्रासलो आहे. तर प्रशासनाने सर या खड्ड्याकडे आहे ना लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की सर आहे ना एखाद्या वेळेस या खड्ड्यामुळे आहे ना जीवितहानी होऊ शकते आहे. म्हणून प्रश्न एकच विनंती आहे की त्यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की हा सर हा नॅशनल हायवे आहे. नॅशनल हायवेच्या हिशोबाने सर रहदारी जास्त वाढलेली आहे आणि रहदारी जास्त असल्यामुळे आहे ना मोटरसायकलवाल्यांना आहे ना चालायला तकलीफ होते आहे. त्यांनी रस्त्याच्या पलीकडून जावं लागतं आहे. असं वाटतं की हा रस्ता आहे की काय आहे असं वाटतं त्याला. या हिशोबाने आहे ना जे संबंधित जो या ठिकाणी जो विभाग आहे त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि लवकरात लवकर या रस्त्याकडे आहे ना दुरुस्ती केली गेली पाहिजे सर, एवढी विनंती आहे सर आपल्याला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.